दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, मुंबईचा मैदान झाला आपला आणि दबंगनी गटपास केले, सांगा माहिती द्या.
दबंगनी गट पास असा केला का आम्हाला भीती होती एकच गाडीची, चिखल्याची तेजा मुगून त्याची भीती होती, तर त्याचं ऑब्जेक्शन घेऊन त्यांना बाद करून बाकीच्या गाड्या दोन बाद झाल्या, त्याच्या पुढे गाड्या आमच्या होत्या त्या आम्हाला गट पास दिला.
म्हणजे निकालामध्ये तुमची गाडी तिसऱ्या क्रमांक होती.
तिसऱ्या नंबरला आमची गाडी होती, तर आम्ही हे सोडून दिला, म्हणजे अवसान का आमची गाडी लागेल का नाही लागेल. तर आमच्या पोरावी नंतर व्हिडिओ बघितली आणि कमिटीला लाईव्हला दाखवली, ती तसे तर सांगितले या गाड्या बाद झालेल्या आहेत, यांच्या पुढे गाडी आमची होती, आम्हाला विजय द्या म्हणून.
आणि दादा मग बघायला गेलं तर नियम खूप चांगला आहे तिथं मग.
नियोजन चांगलं आहे, नियोजनचं काय काय कमी नाही आहे, पण एवढा थोडा येण्याला रस्ता आहे ना, यो एकदम गलत आहे.
म्हणजे इथं येण्यासाठी जो मार्ग आहे तो व्यवस्थित नाही.
हा, येण्यासाठी रस्त्याची एंट्री आहे ना, बैलांना उतरायला टेम्पो वगैरे ते बरोबर नाही आहे.
चालेल दादा, आजच्या नियोजनाविषयी सांगा ना, डमरूचा आणि दबंगचा नियोजन कसं झालं?
डमरूचा नियोजन असा यो झालता का 26 जानेवारीलाच झालता. जावई आमचे बोलले का मामा आम्हाला एक गटामध्ये पलाला बैल द्या, तर जावईना बोललो तुमच्या घरी नेवळ 8 दिवस ठेवा, मला काय फरक नाही, पण मी बैलांसाठी कधी नाही नाही बोलत कोणाला ना, पण आम्हाला हे लोक बोलतात का बैल द्यायचा नाही, पण आमचं असं नियोजन आहे, आमच्याकडे बैल मागला त्याला आम्ही बैल देतो.
दादा आज दुसऱ्यामध्ये झालंय काय गटपास?
एक दुसरा आणि एक बैल मगून आमचा साजाती झालेला आहे आणि तो दुसरा आहे डमरू.
कितव्या गटात झालाय?
पाटी नंबर 5 आणि गट नंबर 7.
काय सांगाल मग, अजून काय अपेक्षा असतील?
तर आमची अपेक्षा आता ह्यो जर गट मारला ना तर आम्हाला काही भीती राहिली नाही, कारण फायनलला 101 महारथी पडलेला आहेत, ते काय आम्हाला फायनल मारून देणार नाही.
सेमी.
आमची वावा आम्ही करीत नाही.
पण कुठं ना कुठं आज गटपास झाला तरी एक आनंद आहे का?
हाय, आम्हाला खूप आनंद आहे.
कारण आज मुंबईमध्ये पहिल्यांदाच ही दबंग आणि डमरू पहिली का कुठं गाडी पळालेली आहे का?
पहिली घाटावर पळाली होती तेव्हा नियोजन इथं गेला, तर मग इथं पण पळून सुद्धा गट पास केलेला आहे.
आणि काय सांगाल मग अजून, इतकी सारी लोक आहेत तुमच्या बरोबर, आज खूप सारा सपोर्ट आहे तुम्हाला, काय सांगाल?
आता आमचे लोक हनुमान म्हात्रे आहेत, आपले गणेश भाऊजी आमचे मेवणे आहेत आणि बाला भाऊजी मेवणे आहेत आणि राजा मामा चिकनकर म्हणजे माझे मित्र आहेत आणि हे आमचे याही बोललो तर चालतील,
बरोबर आहे.
बाला नाईक आणि हे पण आहेत आमचे कोनगावचे मित्र, या आमचे आबा आहेत, या आमचे मित्र आहेत, सर्व काही आमच्या मंडळी मागेच आहेत, पण आम्हाला भरपूर सपोर्ट करतात.
दादा, मागे एक घटना झाली, आपला राजाबाईल होता तो आपल्यामध्ये नाही, पण कुठं ना कुठं त्याची जागा भरून काढली वाटतं दबंगने.
आपला आता भरून काढणारा एकच निघलाय, आमच्या घरच्या बैलाला पण तो मानत नाही पळाला, पण हा बैल तो पळतो ना, जो राजा धरतीलाच पळतो. आज राजा आणि हा असताना तर एकत्र कुठेतरी बैल बैल म्हणून जोरी पळाली असती, पण राजाने म्हणून आम्ही दुसरा बैला आमच्या जावायला बैल दिला आणि आमच्या दबंगला पळवला.
बरोबर आहे, म्हणजे राजाची कमी भरून निघतो आता.
राजाची जागा भरणार 100% मी सांगतो, आता या कंडिशन मध्ये पळतो, या राजाच्या कंडिशन मध्ये.
आणि दादा, आता एक मागे उसटण्याला मैदान झाला, तिथे पण गाडी धावली का आपली?
आता त्या दिवशी काकरवाला गाडी मारली आम्ही.
काकारवाला एक झाला मागे तो.
ना उसडण्याला पण मारली गाडी.
बरोबर.
कोणावर गाडी मारली त्या दिवशी.
आयोजनाविषयी काय सांगाल राजू दादा विषयी? राजू दादा पाटील आज खूप चांगलं आयोजन केले ते.
एक नंबर आयोजन आहे. राजू पाटला तर काही कमी नाही आपल्या पाटील.
आणि दादा, त्यांचं एक स्वप्न होतं की आज सर्वसामान्य गाडा मालक आहेत, कुठं ना कुठं गट पास होऊन त्यांना खूप आनंद होत आहे, त्यांच्यासाठी ही योजना केलेली आहे, काय सांगाल?
तर योजना बोलला तर राजू पाटील बोलला तर माणूसच भारी आहे. बोलून फायदा नाही का माणूस हलका आहे म्हणून.
मागच्या वर्षापासून त्यांचा प्रयत्न चालू होता हा मैदान घेण्याचा आणि कुठं कुठं यावर्षी यश आलंय त्यांना.
घ्यायचा प्रयत्न चालू होता, पण तो पावसाच्या मुलांना नाही घेतला आणि त्यांना परमिशन नव्हता दिला.
आणि यावर्षी यश आलंय त्यांना, काय सांगाल मग त्याविषयी? आणि कुठं ना कुठं ते स्वतः पण लक्ष घालतात तिथं.
आहेत आहेत, कमिटी भरपूर आहे. कमिटीचं काय एक कमिटी एक नंबर आहे.
कमिटी पण खूप चांगली आहे त्यांची.
कमिटीचा काय कुठं वाद नाही अजून.
बरोबर आहे. चालेल दादा, आता सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
ओके.
काय सांगाल तुम्ही दबंग विषय, आज गटपास केले?
गटपास.
दादा, खूप आनंद झाला आता आम्हाला, कारण गाडी आम्हाला पंचांनी नाही दिला त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला.
चालेल.
असा विषय.
तर मित्रांनो, आता डमरूची पण आपण थोडीशी चर्चा घेऊ. दादा, डमरू विषयी सांगा ना, आज दबंगच्या पायऱ्यामध्ये आहे.
दबंगच्या बरोबर पडला म्हणजे एक साधी गोष्ट नाही. आमचे याई आहेत ते, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केला. आम्ही आमच्या म्हणजे पुतण्यांनी त्यांना एक शब्द टाकल्यावर ते एका शब्दावरती ते त्यांनी तो दबंग दिला आम्हाला.
आणि गटपास करून आज एक निकालामध्ये थोडी चुकी पण झाली होती, पण तुम्ही कुठं कुठं बारकाईने लक्ष दिला आणि हा निकाल तुमच्याकडे खेचून आणला. आणि काय बघता मग, पूर्ण अपेक्षा काय असेल सेमीसाठी?
आता
दादा, याची अपेक्षा एकच आहे आता सिमी आमची, त्या पंचांनी आम्हाला निकाल दिला आणि त्या निकाल आम्ही जाम खुश झालो. आणि आता आमची अपेक्षा एकच आहे, आमच्या बैलांना आमची सेमी पास करावा.
सेमी पास करावा, सेमी पास करून गुलालात राहावा बस.
गोलंदाजीची अपेक्षा आम्हाला.
बाकी फायनलची अपेक्षा नाही, खाली गुलालच राहावा.
गुलाची.
फायनल तर पळत तो घेईल दादा, पण सेमी पास करायची अपेक्षा आम्हाला.
एक सर्वात मोठा स्वप्न पूर्ण होईल म्हणजे जर आज फायनलला राहिली गाडी तर.
असं.
चालेल, धन्यवाद.